तर आज आपण क्रमवार दहा संख्यांची बेरीज या ठिकाणी पाहणार आहोत. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं जातं एक ते दहा या अंकाची बेरीज किती, किंवा एकवीस ते तीस या अंकाची बेरीज किती, किंवा कुठले अंक असतील. दहा जर क्रमवार संख्या, आता संख्या घेताना आपण क्रमवार घेतले बघा इथं एक दोन तीन, एकवीस बावीस तेवीस किंवा एकशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, एकशे एकवीस एकशे बावीस, कुठल्याही संख्या घ्या, त्या संख्या कशा पाहिजे क्रमवार. आता क्रमवार संख्येची बेरीज जर आपण या ठिकाणी करत बसलो, आता ही संख्या आहे, इथं जर आपण बेरीज करायला लागलो तर आपला वेळ जास्त जातो. मग हे बेरीज आपली लवकरात लवकर व्हावी याच्यासाठी ही युक्ती आहे. काय युक्ती आहे बघा, तर याच्यातली पहिली संख्या आहे, किती आहे पहिली संख्या? एकशे एकवीस. त्याच्यामध्ये काय करायचं, चार मिसळायचे. किती मिसळायचे? चार. किती झाले एकशे एकवीस मध्ये चार मिसळल्यानंतर?
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस. आणि आपल्या मनाने एक अंक त्याच्या पुढे ठेवून टाकायचा, पाच. या दोन गोष्टी लक्षात ठेवायचा, किती मिसळायचे त्याच्यामध्ये चार, आणि आपल्या मनाने अंक कुठे ठेवायचा आहे तो आलेल्या उत्तराच्या पुढं ते अंक आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा. म्हणजे आता या संख्येची बेरीज किती झाली?
एक हजार दोनशे पंचावन्न.
एक हजार दोनशे पंचावन्न. लक्षात येते का? आता इथं बघा, आता ही बेरीज आपल्याला कदाचित माहित आहे, यांची बेरीज आपली पंचावन्न आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक ते दहा अंकाची बेरीज पंचावन्न आहे. आता आपण हे करायला थोडंसं लहान संख्या असल्यामुळे सोपं आहे, परंतु आता या ट्रिकने जर आपण केलं, एक एक मध्ये किती मिसळायचे? चार. किती झाले? पाच. पाचच्या पुढे पाच ठेवा, याची बेरीज पंचावन्न.
पंचावन्न.
म्हणजे वेळ कमी आणि फास्ट आपलं बेरीज होऊ शकते. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तो प्रश्न येऊ शकतो. आता इथं बघा, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे पन्नास, एकशे सत्तावन्न पर्यंत दहा संख्या आहेत. आता या दहा संख्येचा फरक आहे, सगळ्या क्रमवार आहे, एका पुढे एक येणाऱ्या संख्या आहेत, बरोबर? आता या संख्येचं जर आपण असं बेरीज करायला लागलो एक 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 संख्या घेऊन, तर आपल्याला खूप वेळ जाईल. या ट्रिकनं जर आपण बेरीज केली, आता पहिली संख्या एकशे अठ्ठेचाळीस, किती आहे पहिली संख्या?
एकशे अठ्ठेचाळीस.
आता किती मिळवायचे त्याच्यामध्ये? चार. एक चार बेरीज केलं त्याच्यामध्ये किती आलं उत्तर?
एकशे बावन्न.
एकशे अठ्ठेचाळीस मध्ये चार मिळवलं एकशे बावन्न. आणि पुढे काय करायचं आपण? आपल्या मनाने इथं पाच ठेवायचे, म्हणजे त्याचं उत्तर किती आहे?
पंधराशे पंचवीस.
पंधराशे पंचवीस. घरी गेल्यानंतर तुम्ही याचा ताळा बघा. ओके.